नमस्कार. ज्यांचा जन्म महिन्याच्या 8, 17, 26 या तारखेला झाला असतो अशा या व्यक्ती शनिप्रधान असतात. शांत, गंभीर, सहनशील आणि चांगलं व्यक्तिमत्व अशा या व्यक्ती असतात आणि हार्डवर्कर खूप असतात. म्हणजे त्यांच्या त्यांच्या कामामध्ये त्या पूर्णपणे सिन्सिरिटीनं त्यांचं काम करतात आणि 100% देण्याचा यशस्वीरित्या प्रयत्न करतात. त्यांचा हा विकास हा हळूहळू होतो, म्हणजे लागलीच सक्सेस यांना मिळत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा यांना थोडी निराशा होते, पण तरीसुद्धा हे शनिप्रधान असल्यामुळे त्यांचं गंभीरता त्यांच्या मनात असल्यामुळे त्यांना माहिती असतं एक ना एक दिवस आपण नक्की सक्सेस होऊ. आणि हे यांचे मित्र मैत्रिणी पण खूप कमी असतात, कारण हे स्वतः ट्रस्टफुल असतात आणि हेल्पफुल नेचर असतं आणि मित्रमैत्रिणी करताना ते खूप विचार करूनच मित्रमैत्रिणी.